Hello guys, welcome to my new blog. आज आम्ही चाललो आहोत देहू आळंदी मालुंगा येथे. तर चला, आपण आता आलेलो आहोत पहिले मठामध्ये, गगनगिरी मठामध्ये. आता मठ बघूया.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदा.
आता आम्ही पोहोचलो आहोत भंडारा मंदिर येथे, श्री क्षेत्र भंडारा डोंगर. फायनली आम्ही आता पोहोचलो आहोत भंडारा मंदिर येथे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ये ना कोणाला तो.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. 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 हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
पुरे सुख आम्ही मोरे.
तुका म्हणे मन तुझ्या इच्छे नारायण.
श्री विठ्ठल श्री तुकोबाराय, मज संताचा आधार तू एकले निर्विकार. तुझ बोलन बोलाव्या मी भंडाऱ्याचे सवे.
गाडी आता इथे पार्क करून आम्ही आता मस्त निवांत झाडाखाली नाश्ता करायला बसत आहोत आता. आयला. भंडारा मंदिर येथे दर्शन करून आता आम्ही चाललो आहोत देहू रोड येथे.
तिथं नव्हता रास होता उसाचा रस.
आम्ही आलो आहोत आता, आम्ही आलो आहोत संत तुकाराम महाराज गाथा बघण्यासाठी.
हो ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. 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 हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बाप्पा करू नको त्याला, करू दे, करू दे.
हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
हो ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
धर ना तू, धर ना. आपला ब्लॉग झाला पाहिजे ना कंप्लीट.
पक्का होईल मोठा.
नाही होणार एवढा मोठा.
नदी तिकडे लांब.
कुठे गेलं?
अरे डमरूवाला, चल बस, चल बस, चल.
बस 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 बस. ए गाडी गाडी गाडी.
देहू येथे दर्शन करून आम्ही आता निघालो आहोत आळंदीकडे.
जित तित रूप तुझ दिसू लागलं, जित तित रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, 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 देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं. हा. चंद्र सूर्य डोळ तुझ, आभाळ हे बाळ तुझ, झुळू झुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ, डोळ तुझ आभाळ हे बाळ तुझ, चुळू चुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ, तुझ्या आईना संसार यो, तुझ्या आईना संसार यो कडू जार सारा, नाव तुझं घेतलं नि वाड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, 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 देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
हे बघ आहे तिथं.
जित तित रूप तुझ दिसू लागलं, जित तित रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, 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 देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
माहित आहे.
चंद्र सूर्य डोळ तुझ आभाळ हे बाळ तुझ, चुळू चुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ, चंद्र सूर्य डोळ तुझ आभाळ हे बाळ तुझ, चुळू चुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ, तुझ्या आईना संसार यो, तुझ्या आईना संसार यो.
आळंदी येथे दर्शन करून आम्ही आता फायनली पोहोचलो आहोत महालुंगे येथे श्रीपती बाबा महाराज यांचे दर्शन करण्यासाठी.
कुठं झालं?
नेरळ नेरळ.
दहीवली का? आम्ही चालपे.
हा का, चालतंय. कुठे गेले मग पहिलं देवानंद वगैरे तिकडे गेले?
हो, भंडारा देऊळ, देहू आळंदी.
वा.
या ठिकाणी साफसफाईचं काम पूर्ण झाल्यानंतरच पुढील पंगत बसेल.
पालखी सोहळा असेल, कार्यक्रम असतील, यामध्ये सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा करणारे हरिभक्तपरायण
हृदयात सद्गुरु म्हणावे, श्वासात सद्गुरु.
धन्यवाद.
ज्ञानात सद्गुरु स्मरावे, ध्यानात सद्गुरु. अभंगात सद्गुरु भजावे, कीर्तनात सद्गुरु.
बाबा श्रीपती, बाबा श्रीपती.
सुखात सद्गुरु स्मरावे, दुःखात सद्गुरु.
बाबा श्रीपती, बाबा श्रीपती.
भक्तीत सद्गुरु स्मरावे, मुक्तीत सद्गुरु.
बाबा श्रीपती, बाबा श्रीपती.
धरणीवर सद्गुरु म्हणावे, आकाशी सद्गुरु.
बाबा श्रीपती, बाबा श्रीपती.
धर्मात सद्गुरु भजावे, कर्मात सद्गुरु.
बाबा श्रीपती, बाबा श्रीपती.
हृदयात सद्गुरु म्हणावे, श्वासात सद्गुरु.
बाबा श्रीपती, बाबा श्रीपती.
ज्ञानात सद्गुरु स्मरावे, ध्यानात सद्गुरु.
बाबा श्रीपती, बाबा श्रीपती.
अभंगात सद्गुरु भजावे, कीर्तनात सद्गुरु.
बाबा श्रीपती, बाबा श्रीपती.
सुखात सद्गुरु स्मरावे, दुःखात सद्गुरु. बाबा श्रीपती, बाबा श्रीपती. भक्तीत सद्गुरु स्मरावे, मुक्तीत सद्गुरु. बाबा श्रीपती, बाबा श्रीपती. धरणीवर सद्गुरु म्हणावे, आकाशी सद्गुरु. बाबा श्रीपती, बाबा श्रीपती. धर्मात सद्गुरु.
सर्व दर्शन आता आमचं पूर्ण झालेलं आहे आणि आता आम्ही परत चाललेलो आहोत घरी. चला मग, बाय बाय.